राम राम मंडळी, शेतीसाठी ट्रॅक्टर घ्यायचा विचार करताय तर मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे न्यू हॉलंड ट्रॅक्टर. आजच्या नव्या युगात शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाची ताकद घेऊन आले आहे न्यू हॉलंड. चला मग तुम्हाला दाखवते शोरूम. पन्नास एच पीचं शक्तिशाली इंजिन, भारी ताकदीचं, नवीन डिझाईन, मजबूत बॉडी, तसेच आरामदायी सीट, बसलं की राजा वाटतो. शेतकऱ्यांचा जुना विश्वास न्यू हॉलंड छत्तीसशे डॅश दोन. जमीन कितीही कडक असो, हा ट्रॅक्टर सहज चालतो. हा बघा न्यू हॉलंड तीस बत्तीस. छोटा पण मोठ्यापेक्षा कमी नाही. शेतात झपाट्याने काम करतो. शेतीतील सगळं सहज काम करणारा, मेंटेनन्स कमी आणि मायलेज भारी, म्हणजे बचतच बचत. सर्व्हिस साठी दूर कुठे फिरायची गरज नाही. फास्ट सर्व्हिस आणि जेन्युअन पार्ट. सरकारी योजना यांचं मार्गदर्शन इथेच आणि फायनान्स पण सहज उपलब्ध. एवढेच नाही तर आपल्याकडे अजून भरपूर सारे मॉडेल्स आहेत बरं का. तर आजच भेट द्या Jay tractors ला. आपला पत्ता आहे इंदापूर रोड, मोतीबाग, बारामती.